हायवेच्या निशाणे टाकलं ना हायवेच्या, तर मग एकदम भारी लांब जाते.
आयुष्यपत ओय कसला जबरदस्त.
काय रे आज मला वाटलं गेलं का काय रे?
हा हा ड्रॅग दिला कर, नाही तर तुटून जाईल बघ.
हा ना,
छोका अरे फडफड केलेला डायरेक्ट वर आलते बघ.
कसला डेंजर आता गेला हा,
आयुष्यपत पळू दे रे, पळू दे बरं का, मोठी आहे वाटतं.
मोठी रे.
हा ड्रॅग दिला कर आणि फक्त नाही का स्पून वर. हा
हो कसले बोलते खतरनाक. अरे अरे हे बघ, हे बघ, औषध औषध तिकडं ते हे बघ ना कसली झाले रोड.
हा ना,
हा <laughs> खतरनाक. हा हे बघ एकदम.
पहिल्याच कास्टला ना डायरेक्ट.
हा पहिलेच कासला आणि एकदम फिट आहे बरं ट्रॅक, असं नाही का लय ढील आहे.
हा ना, थोडा ढिलाच राहू दे बघू. हा ठीक आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि हे कर.
आता लय धागा पळवले बरं, लय लांब गेले बरं.
हा ना,
कसले ना डेंजर आता गेला एक नंबर. जबरदस्त.
आले आल्यास ना.
बघ
हा ना,
याला निघून रे.
गेला चायला.
हा कसं काय रे लगे निघून गेला काय माहित नाही.
ट्रॅक अजून लूज ठेवायला होता रे.
नाही रे बरोबर होतं रे, लय मोठा मासा होता रे, जबरदस्त मोठा मासा होता मित्रांनो.
बरोबर होता रे. हा मोठं होतं मासा बरं.
पण गेला लास्ट क्षणाला निघून गेला रे. लय लांब पळून दिला वाटतं रे मला वाटतं त्याच्यामुळे.
नाही नाही बरोबर
नाही ना जास्त हुकअप नव्हता झाला वाटतं रे.
हुकअप नाही, ते 2-3 वेळा उडाला ना वर पाण्याच्या बाहेर, त्याच्यामुळं
हा त्याच्यामुळं लय मोठा होता रे, लय जड लागत होता.
लय मोठा असणार आहे.
हा लय मोठा मासा होता. आईच्या गावात काय यार.
जबरदस्त. हा काय नाही.
चायला खतरनाक हं, पहिल्याच कास्टला लागलेला. लागला.
लागला, परत लागला.
ए थांब, डिला कर, डिला कर, पूर्ण डिला कर.
अरे दिलं एकदम लय हा लय मोठं आहे.
हा, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, पळू दे, जाऊ दे, पळू दे.
हे बघ ना, लय मोठं आहे बघ.
हा
अरे दिलं एकदम.
हा, हे याच्यावर आहे ना.
अरे लय लांब गेला, थांब जरा, थांब
थांब, नाही नाही, थांब ना, सोड ना.
थांब ना, लय लांब गेला, काय करतोय असा?
अरे त्याच्यावर कंट्रोल, पळू दे ना, पहिल्या स्टेट पळू दे काळू. ए ऐक ना, पळू दे, पळू दे, पळू दे तू पळा.
अरे अरे सगळं हे संपला.
राहू दे ना, थांब, अजून आहे भरपूर आहे.
आडवा आडवा दिला का? लय लांब गेला रे, फार लय लांब आहे यार, गेला निघून.
नाही रे,
अरे मला वाटलं गेलाच का काय निघून.
नाही ते काय होतंय, इकडं आला ना आपल्याकडं का मग तसं वाटतंय का निघून गेला का काय.
हा हा ना, असं डायरेक्ट वाटलं जसं काय गेला निघून का काय नाही का
हा.
एकदम ढिला पडलेला. अरे
हम्म हम्म हम्म. बघ बर काय व्यवस्थित. ए मोठं आहे हा, किती मोठं आहे हा.
अरे डायरेक्ट आहे ना बाळूदा, डायरेक्ट हात कुठे आला बरं माझा.
हा हा.
पण ह्या मासाचा कलर बघ, हा कसला कलर आहे ना एकदम.
ले बघ कलर बघ ना, अरे कसलाही रे हा.
म्हणजे आपण आधी पकडलेले त्याचे एकदम हे, हा एकदम डार्क आहे एकदम.
हा. हम्म. हा, तो मगाशी सुटला ना, तो याच्यापेक्षा मोठा असणार आहे माझा, बरं का काळू.
लय मोठा तर तो मोठा, हा पण मोठा आहे.
हा.
अरे असंच चांगला गुतलेला हात डायरेक्ट दुखायला लागला बरं, लय लय रग लागतो होता.
हम्म. हा मग येडे का
<laughs> आणि फायनली मित्रांनो बाहेर निघालेला आहे मासा बघा, जबरदस्त.
शपथ. हा ना, काय जबरदस्त राव शिकार.
हा एक नंबर ना, कसं आहे <laughs> नाद कळा माझा काही म्हण.
हम्म
<laughs> एक नंबर रे, जबरदस्त. हा
हम्म.
<laughs> खतरनाक, आज खतरनाक आहे शिकार.
तर आणि कलर पण बघ ना.
कलर लय खतरनाक आहे रे याचा एक नंबर.
हा?
हा काय रे, अडकले का लागले?
नाही लागले रे.
काय बोलतो? अरे मोठे असणार रे, कसली वाटते? हा आईला एक नंबर.
अरे
हा आणि लगेच लगेच बघा दुसरी कास्ट झाली मित्रांनो, दुसरी <laughs> बाळदादाला.
निघली वाटत.
हा गेली? अरे यार सीट, अरे लय वडीत होती जबरदस्त.
लय मोठी होती हा.
हा यार सीट <laughs> गेली मित्रांनो, पण जबरदस्त वडीत होती, लय मोठी असणार आहे. अरे यार सीट सीट सीट. <laughs>
लय मोठी रे, लय मोठी होती, लय लांब लागली होती ना.
<laughs> हा हा लागला. अरे वा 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 वा. आईला काय करत आहे आता. आईला जबरदस्त हा वाळदा. हा काय म्हणतो आयुष्यात कसली वाकत आहे ते चेडे बघ ना. हा खतरनाक रे. <laughs> लय मजा येते ना. हा आईच्या गावात काय करणार आज. ओय रॉड कसली वाकवते रे डायरेक्ट. बरोबर आडवा आडवा वळत आहे का नाही? आतमध्ये गेला का इकडे बाहेर? हा हा ना हा हे दिसला हो, दिसला हो तिथं ते वर निघालता. मग असं लय तर पडत होता रे खतरनाक. दमू दे दमू दे, अजून लय रग आहे त्याच्यात, म्हणजे बाहेर काढता येईल. घे आता घे, घे आता घे. वा एकच नंबर.
रे हा पण लय मोठे रे.
अरे साईज कसले जबरदस्त.
साईज आहेत रे
हा काही पण जबरदस्त.
कसले साईज आहेत जबरदस्त.
हा नाद हा खतरनाक. आणि बघा एकच तो हे स्पून बघा. <laughs> एक एक हा ना एकच स्पून आहे बघा.
एकच स्पून पकडलं सकाळ.
अजून अजिबात खाली अडकत विडकत नाही, काय नाही, एकदम भारी बसलेला हा पण माझा का नाही चांगला बसलेला पॅक निघाला नसता हा अजिबात.
लय जबरदस्त बसले रे हे बघ.
हा मस्त. <laughs> एकच नंबर रे. रा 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 काय जबरदस्त दिसतोय हा, एक नंबर खतरनाक शिकार. रॉड एक दोघांनी मिळून एकच रॉड वापरले आणि खतरनाक मासे पकडतोय. एकदम लागा आणि एक फक्त. हा <laughs> जबरदस्त जबरदस्त सर, एक नंबर. काहीच नाही, फक्त एकच एवढंच आहे बघा, एवढंच सामान वापरलंय फक्त आणि बस. फक्त दोघं एकदम लका एक पकडतोय, खतरनाक हा. <laughs>
Audio Jungle.